चालू कुस्तीसाठी मोहनराव जगदाळे यांच्याकडून शंभर रुपये. धन्यवाद.
चला हलगीवाले एक फेरा घ्या जरा मैदानावरती कडकडीत. मैदानातील प्रेक्षक जागृत करा.
सन्माननीय सुलोचना बनकर यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद. सन्माननीय बाळासाहेब बालगुडे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. धन्यवाद. सन्माननीय सुलोचनाताई बनकर यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
आणि या मोठी गावातील जय हरी या नावानं प्रसिद्ध असणारे एक वारकरी संप्रदायातील व्यक्तिमत्व यांच्याकडून माझ्या वाणीचं कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांच्यासाठी माझ्याकडून जय हरी.
पत्रकार बाळासाहेब बालगुडे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. दोन वेळा आले ना.
या गावचे ईश्वर खोमणे कुस्तीप्रेमी यांची या कुस्तीसाठी सूचना आहे. जर दहा मिनिटात कुस्ती झाली तर त्यांचं दोनशे रुपये इनाम आणलंय. दहा मिनिटात कुस्ती झाली तर दोनशे रुपये आणि त्यात हे ग्रामस्थांकडे जमा करायचे वर्गणीवर.
या ठिकाणी अमरदीप भाऊ चांदगुडे यांच्या हाताला फिरणारा पैलवान माऊली जमदाडे बरोबर आलेला पैलवान येतो गंगावेस तालीम कोल्हापूरचा.
राम दरकर.
या कुस्तीसाठी भगवान मोठे यांनी तीनशे रुपये दिलेले आहेत.
हा तर त्या पैलवानाला जोड पाहिजे.
धन्यवाद.
आखाड्यामध्ये फिरणारा पैलवान कोल्हापूरचा माऊली जमदाडेचा पार्टनर इकडे आलेला आहे.
चालू कुस्तीसाठी सन्माननीय संजयजी खोमणे यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत.
त्या
धन्यवाद.
कोणाला कुस्ती करायची असेल तर आखाड्यामध्ये संपर्क करा. पैलवान आखाड्यामध्ये फिरतोय. माऊली जमदाडे पैलवानाचे पार्टनर आहेत. कोणाला कुस्ती करायची असेल तर आखाड्यामध्ये संपर्क करा. चला शिवाजी आणि योगेश कुस्ती करा. बराच वेळ झाला एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेण्याची वेळ संपलेली आहे.
अमर.
राजवर्धन पाटील पैलवान मैदानामध्ये या. राजवर्धन पाटील पैलवान आपण उपस्थित आहात, आपण आखाड्यामध्ये या.
भैरवनाथ केसरी हा राजवर्धन पाटील आखाड्यामध्ये चला. भैरवनाथ केसरी मूर्ती दोन हजार पंचवीस ची मानाची चांदीची गदा आखाड्यामध्ये फिरवली जाते. कैलासवासी पांडुरंग दगडू खोमणे यांच्या स्मरणार्थ विकास भैया पांडुरंग खोमणे ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून ही मानाची चांदीची गदा आखाड्यामध्ये फिरवली जाते.
पैलवान राजवर्धन पाटील, आपल्याला विनंती आहे, आपण मैदानात यायचंय. राजवर्धन पाटील, मराठी केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील यांना पण विनंती आहे की त्यांनी एकदा मैदानात येऊन अभिवादन करून जायचे.
चला कुस्ती करा योगेश आणि शिवाजी. प्रेक्षकांची कुरकुर चालू झालेली याची जाणीव ठेवा. कानापर्यंत आवाज येण्याच्या अगोदर कुस्तीचा निकाल लावा. दोघांना सुद्धा सूचना आलेली आहे. डाव प्रतिडाव करा, डाव डोळ्यांचं पारणं फेडणारे कुस्ती करा आणि बक्षीसही मिळवा. बक्षीस देणारे अनेक दानशूर दातृत्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. पण डाव प्रतिडाव तसा करा, कुस्ती डाव प्रतिडाव झाला की लोकांना टाळ्या वाजवा हे सांगावं सुद्धा लागत नाही. कुस्तीवरती दोन मिनिटांमध्ये निर्णय घ्यावा अशा सूचना आलेल्या आहेत. सर आक्रमक कुस्ती करावी. बाळासाहेबजी भालेराव सर सूचना करताय दोन्ही पैलवानांना. बराच वेळ झाला कुस्ती चाललेली आहे. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आखाड्यामध्ये येत आहेत. चला आतमध्ये या. संतोष पडळकर आपण आतमध्ये या. पप्पू काळे आपण.
उत्कृष्ट सूत्रसंचालक समालोचक सन्माननीय सागर चौधरी यांच्यासाठी निवृत्त पी एस I सन्माननीय तुकारामजी जगदाळे यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत.
कुस्ती निवेदक ए चल की बाबा.
त्याचप्रमाणे सन्माननीय संतोष जगदाळे यांच्याकडून देखील या सूत्रसंचालनासाठी शंभर रुपये बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
कुस्ती निवेदक म्हणून ज्यांचा सन्मान होतोय सागर चौधरी सर, अतिशय उत्कृष्टरित्या मुकी कुस्ती बोलकी करण्याचं काम सागरनं गेले अनेक वर्षापासून, सहा वर्षापासून काम चालू केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे
किसन माणिकराव जगदाळे या ठिकाणी उपस्थित असतील तर आपण या मैदानाच्या जवळ यायचंय. निवेदकांसाठी सन्माननीय दीपक जगदाळे उद्योजक सन्माननीय रोहिदास नारायण जगदाळे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
चला कुस्ती करा. दोघांना सुद्धा सूचना आलेला आहे.
एक मिनिट एक मिनिट. दोघं पहिला शिवाजी, तुमची कुस्ती ठीक आहे, आम्ही पहिला म्हणून आम्हाला समजती, गावकऱ्यांना आवडेल अशी कुस्ती करा. दोघंही गावकरी विनाकारण आपल्याला म्हणा की बाहेरच निघा. ठीक आहे, कुस्ती होईल, पडेल पाडेल त्याचा विषय नाहीये, पण आता एक बऱ्याच वेळ झाली कुस्ती चालली, निर्णय कुस्ती करा ही विनंती आहे तुम्हाला.
आणि वेळ झालेला आहे, वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे ग्रामस्थाकडून विनंती आहे आपल्याला.
कुस्ती होईल अशी बचावात्मक कुस्ती नको आता, दोघांना विनंती आहे.
कोण हा कोण पडला याचे महत्व नाही, कोण कसा लढला याला फार महत्व असतं. म्हणून लढण्याची जिद्द ठेवा. लोकांना आवडणारी कुस्ती करा. पुढच्या वर्षी सहा नंबरची कुस्ती तुमची दोन तीन नंबरला येईल अशी कुस्ती करा. महाराष्ट्रामध्ये फार चांगलं नाव आहे आपल्या दोघांचं सुद्धा.
अण्णा त्याला का रक्त सळसळ करतोय असं का?
मैदानात आलेला आहे संतोष पडळकर, अतिशय चांगला पैलवान आहे.
श्रीनाथ हॉस्पिटल डॉक्टर रोहित मोरे यांच्याकडून देखील दोनशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
आणि बलदंड ताकदीचा ओम माने खुडूसचा पैलवान सुद्धा आखाड्यामध्ये आलेला आहे. संतोष पडळकर आणि पप्पू काळे अशी कुस्ती लागणार आहे. सौजन्य पुकारून ठेवते, आपण लगेच तयार राहा. हॉटेल सानिका प्रोप्रायटर किसनराव माणिक जगदाळे यांच्या सौजन्यातून पुरस्कृत केलेली ही आठ नंबरची कुस्ती आहे. एकावन्न हजार रुपये इनाम संतोष पडळकर आणि पैलवान पप्पू काळे अशी कुस्ती शिवाजी आणि योगेशच्या कुस्तीनंतर लागेल. चला कुस्तीला प्रारंभ करा. आपल्याला वारंवार सूचना केली जाते, आक्रमकता हा पैलवानाचा दागिना असतो. शेवटचे पाच मिनिटं दिलेत का?
शेवटचे पाच मिनिटं दिलेले या कुस्तीला
हा, या पाच मिनिटामध्ये निकाल लावा.
आणि यानंतर
डोळ्याचं पारणं फिरणारी कुस्ती करा. आक्रमकता धारण केलेली आहे योगेशनं, बचावात्मक खेळी करतोय शिवाजी टकले. दोघांच्या अंगावरती घामाच्या धारांचा चिखल झालेला आहे, मातीचा चिखल झालेला आहे. कुस्ती वाटते तेवढी सोपी नाही. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे येडा गबाळ्याचे काय काम म्हटलंय.
जातीवंत असावं लागतं. घराण्याची वंश परंपरेची कुस्ती आहे. वारकरी संप्रदाय आणि कुस्ती क्षेत्र याला एक वेगळा वसा आणि वारसा या महाराष्ट्राने दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे कुस्ती, महाराष्ट्राची अस्मिता म्हणजे कुस्ती आहे. ती जगण्याचं, जोपासण्याचं काम केलं जाते मूर्तीकरांच्या कडून.